Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. दिनांक तीन मार्च रोजी झालेला अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे राहुरी तालुक्यातील मुळा धरणावर असलेल्या केज प्रकल्पधारकांचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाकडून तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी यासाठी केज प्रकल्पधारक यांच्या वतीनं जिल्हा मच्छीमार संघाचे चेअरमन शरद बाचकर हे मत्स्यमंत्री निलेश राणे यांना भेटून प्रकल्पधारकांच्या व्यथा मांडणार असल्याचं बाचकर यांनी सांगितलंय. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत राहुरी तालुक्यातील मुळा जलाशयात मोठ्या प्रमाणात प्रकल्प मंजूर आहे. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या वेळी मुळा धरणावर अचानक वादळ आलं. काही केज लाभार्थ्यांचे फ्लोटिंग हाऊस घर तसेच शेड व मोठे मासे नेट जाळ्यात तोडून तुटून मोठे मासे तसेच नवीन सोडलेले मत्स्यबीज घरे इत्यादी पाण्यामध्ये वाहून गेले. त्यात केज प्रकल्पाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. झालेल्या नुकसानीचं प्रशासनाकडून त्वरित पंचनामे करावे, शेतकऱ्यांना शेतीचं नुकसान भरपाई मिळते त्याचप्रमाणे केज प्रकल्पधारकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केज प्रकल्पधारकांकडून करण्यात आली आहे. केज प्रकल्पधारक यांच्या वतीनं जिल्हा मच्छीमार संघाचे चेअरमन शरद बाचकर हे मत्स्यमंत्री नामदार निलेश राणे यांना भेटून प्रकल्पधारकांच्या व्यथा मांडणार आहेत.
मध्ये केज कल्चर प्रकल्पाची येत्या तीन तारखेला मोठ्या प्रमाणात वादळ असल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. नीलक्रांती तसेच प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत मुळा धरणावर साधारण एक दोनशे ते अडीचशे प्रकल्प हे सुरू आहे आणि प्रकल्प प्रगतीपथावर आहे. काहींना पहि पहिले कल्चर <clears throat> घेतलेलं आहे, काहींचं नव्याने सीड सोडणं सुरू होतं, परंतु तीन तारखेच्या वादळामुळे अतिशय केज कल्चर लाभार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात कुणाचे रूम असतील, जाळ्या, मोठे मासे असे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. माननीय मंत्री महोदय <clears throat> Niteshji Rane साहेब, आम्ही यांना भेटून या केज कल्चर प्रकल्पधारकांचा प्रश्न आम्ही यांचे त्वरित पंचनामे करून जसं शेतकरी यांना नुकसान भरपाई देण्यात येत आहे, तसेच केज कल्चर प्रकल्पधारक <clears throat> यांना नुकसान भरपाई मिळावी अशी आम्ही मागणी करणार आहे. तसेच केज कल्चर <clears throat> मुळातच प्रकल्पधारक यांना जे शासनाने अनुदान देऊ केलेले आहे, हे अनुदान वेळेत न मिळाल्यामुळे पूर्वीच केज कल्चर लाभार्थी हे अतिशय अडचणीत आहे. शासनाचे अधिकारी यांनी <clears throat> यांच्याशी पा वेळोवेळी पाठपुरावा करून, परंतु अनुदान न दिल्यामुळे पहिलेच केज लाभार्थी अतिशय अडचणीत आहे. त्यामुळं आम्ही <clears throat> माननीय राणे साहेबांना भेटून हा प्रश्न मार्गी लावण्यास विनंती करणार आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.